हे प्रकरण जसं उघडकीस आलंय का, तसं आम्ही तिच्या घरी जात आहोत सारखं. तर ती काय म्हणती, माझ्या अंगात देवी आहे, देव आहे माझ्या अंगात आणि मी माझ्याकडे जी पैसे मागायला येईन का त्याचं राख रांगोळी घराची करीन, असं बोलती सर. आणि रोज तिच्या काहीतरी शिकती ती, रोज तिच्याकडे दोन माणसं येते तर आणि रात्रभर पण निम्म्या रात्रीला 12 वाजेपर्यंत पण ती त्या माणसाला घेऊन काय ना काय करायला असते. कुठं दिवेस लावती, कुठं दा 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 पायरीच्या खाली खांती, पुरापुरी करती. गल्लीतली लोक तर म्हणले चक्क आम्हाला त्या गल्लीत राहायचं सुद्धा अवघड झालंय.
या संदर्भात तुम्ही कोणाकडे तक्रार केली?
ह्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज घेतला, दिलाय. त्यांनी काय अर्ज पण घेतला नाही. आणि पुन्हा आम्ही म्हणलं काय करायचं ह्या गोष्टीवर, तर ती म्हणले तुम्हाला लिंब सापडले ती तर तुम्ही त्याची लोणचं करून खा किंवा सरबत करून प्या. ती काहीच दखल, कसलीच दखल देत नाहीत, कसलीच. आम्हाला तिथं उभारून सुद्धा देणार ह्या बाबतीत.
घेतले तर कसे घेतले आणि आता तुमची काय घरी कसं वातावरण आहे, काय तुम्हाला
वर का आता आज भांडण चालू आहे रोज. पोरगं म्हणते तिला दिलंस आणि मला कशी देत नाहीस तू, का दिलंस तू पैसे त्यांना? ट्रॅक्टर घेतलंय पोरांना 2 महिने झाले, 2 महिने झाले पोरांना ट्रॅक्टर घरी लावले. ती म्हणते मला ट्रॅक्टरकडे जाऊ वाटत नाही, आता पिऊन झोपलेला असेल ती, जाऊच वाटत नाही म्हणते मला कामाला. 2 महिने झाले ट्रॅक्टर घरी, कुणाला विचार.
तुम्हाला काय भीती दाखवण्याचा प्रकार काय झालाय का?
तिने मला भीती दाखवली नाही, ती पोरगं अंगावर लावून देते. ती पोरगं 100 बार त्यांच्या घरी जाते, पोरगं त्यांच्या घरी जाते. पोरगं म्हणते त्यांच्या घरी जायचं नाही तुला, जायचं नाही तुला, असं सांगते मला.
आणि राख यासारखे प्रकार घरामध्ये टाकण्यात येतात आणि अशा बऱ्याच महिलांच्या बाबतीत हे घडतं. मग ते आम्ही खातरजमा करण्यासाठी आमची जी आणि कळंबमधली टीम आहे हे सर्व येऊन त्यांना भेट दिली, घरात प्रत्यक्ष पाहणी केली की काय नेमका प्रकार आहे. तर ते ॲक्च्युअल त्यांनी राख टाकलेली होती, त्या ठिकाणी लिंबू वगैरे टाकलं होतं आणि ते CCTV फुटेजमध्ये मध्ये मध्ये निदर्शनास आलेलं आहे. ग्रामपंचायतचं जवळच असल्यामुळे त्या CCTV फुटेजमध्ये एक व्यक्ती त्या घरामध्ये वस्तू टाकताना दिसले, निदर्शनास आलेलं आहे. मग त्या त्या संदर्भात त्यांना चौकशी केली, त्यांना धीर दिला की ही प्रकार ही भीती घालण्यासाठी असतात, ह्याच्यात घाबरण्यासारखं काही नाही. तर त्यांना सखोल चौकशी केली असता असं निदर्शनास आलं की गावामध्ये एक बचत गट आहे, त्या बचत गटामार्फत बरेचसे आर्थिक व्यवहार त्यामध्ये झालेले आहेत आणि त्या व्यवहारामध्ये एका महिलेने त्या बचत गटाची सचिव म्हणून आहे, तर त्यांनी बऱ्याच महिलांकडून पैसे घेतलेले आहेत आणि ते परत देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. मग ते पैसे त्यांनी मागू नये आमच्यावर, ते पैसे मागू नये म्हणून त्यांनी असे प्रकार करून ह्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला असं जाणवलं. आणि त्या संदर्भात मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण फोन करून सांगितलं की त्याची दखल घ्या, तुम्ही एखादी व्हिजिट टाका. आणि याच्यामध्ये कायद्यामध्ये बी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कायद्यामध्ये बी तरतूद आहे की भानामती हा प्रकार किंवा एखाद्याला माझ्या अंगात काहीतरी दैवी शक्ती आहे आणि त्या
नाही, थांब की.